इंडी आघाडीनं जातीयवादाच्या नावावरती मत मागितली. यावेळी त्यांना राज्यामध्ये यश आलं असलं तरी हे संभ्रमाचं राजकारण वारंवार यशस्वी होऊ शकत नाही, असं भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलंय. ते आज नागपुरामध्ये वार्ताहरांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत होते. भाजपा आणि रालोआनं विकसित भारतासाठी मतं मागितली होती. आमच्याकडे विकासाचा आराखडा तयार आहे आणि तशी कामं मोठ्या प्रमाणावरती केंद्र सरकारनं केलीही आहेत. मात्र इंडी आघाडीनं जातीयवाद, आरक्षण असे संभ्रमाचे मुद्दे उपस्थित केले, कारण त्यांच्याकडे सांगण्यासारखं ठोस असं काहीच नव्हतं, अशी टीका बावनकुळे यांनी केली. जनता एकदा संभ्रमित होऊ शकते, सतत नाही. महाराष्ट्राला आणि भारताला विकासाचंच राजकारण पुढे घेऊन जाऊ शकतं, असं ते म्हणाले. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी राज्यातला निकाल पाहता जबाबदारी स्वीकारत उपमुख्यमंत्री पदातून मुक्त करायची विनंती केंद्रीय नेतृत्वाला केली आहे. मात्र हा निर्णय राज्य भाजपाला अमान्य आहे. केंद्रीय नेतृत्वाने तो मान्य करू नये अशी मागणी केल्याचंही त्यांनी सांगितलं.
जातिवाद की राजनीति, कंफ्यूजन की राजनीति एक तरफ हो गई जो जीत में गई, और विकास की राजनीति जो हमने की, और विकास की राजनीति करने वाले हम सब पर थोड़ा हार का सामना करना पड़ा। लेकिन इस देश को आगे लेके जाने के लिए मोदी जी ने विकसित भारत का संकल्प किया है, वही संकल्प हमारा है। हमने विकसित भारत के लिए वोट मांगे हैं और इंडी आघाड़ी और महाविकास आघाड़ी ने जात की राजनीति को लेकर काम किया है। ये कोई दिन के लिए ठीक है, हर समाज को ये मालूम हो जाएगा कि इंडी आघाड़ी वालों ने हमसे झूठ बोलकर वोट लिए हैं।